नमस्कार, मी राजेश होलकर, लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत आयुष प्रसाद, आपल्या जळगावचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सुद्धा आहेत आणि या जिल्ह्याचं कसं भलं होईल यासाठी सातत्याने त्यांचा ध्यास आहे. इलेक्शनची धामधूम संपत नाही, अजून इलेक्शनची धामधूम सुरू आहे. या शेवटच्या टप्प्यामध्ये इलेक्शनची धामधूम सुरू असताना सुद्धा शेतकऱ्यांना सुद्धा कसं भलं होईल याचा ध्यास त्यांना गेल्या काही दिवसापासून होता आणि त्यांनी या दरम्यानच्या काळात बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी, व्यापाऱ्यांशी गावोगावी जाऊन त्याची माहिती घेतली आणि शेतकरी का अडचणीत येतो याचा देखील त्यांनी जाणून घेतला आणि त्यानंतर त्याच्यावरती त्यांनी उपाय देखील शोधला. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की शेतकरी हा आनंदी कसा राहील यासाठी त्यांनी कोणते उपाय शोधले आहेत आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तृणधान्य पेरावं असा त्यांनी एक प्रकारचा एक मेसेज हा सगळ्यांना सातत्याने या गेल्या मागच्या या आठ दहा दिवसामध्ये देऊन राहिले आहेत. काय त्यांचा मेसेज आहे, कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी तृणधान्य वापरलं पाहिजे, त्यांनी किसान क्रेडिट कार्ड हे याचा वापर देखील कशा पद्धतीने केला पाहिजे, काय काय गैरसमज आहेत शेतकऱ्यांमधले, हे सगळं आज आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांचं आपण या ठिकाणी मनापासून स्वागत करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मी जसं सांगितलं तसं आपण गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात आहेत. शेतकऱ्यांचे जे व्यापारी आहेत, जे बियाणे असतील, खतं असतील, यांच्यासाठी असले जे व्यापारी आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचतात आहेत आणि त्यांच्या मनामध्ये रुजवतात आहेत की आपण तृणधान्य पेरा का असं आपण करतात आहेत आणि कशासाठी आपली ही सगळी मोहीम सुरू आहे आणि का त्यांनी तृणधान्य पेरलं पाहिजे, त्याच्यातून शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, हे सगळं जरा सविस्तर आमच्या दर्शकांना सांगा.
जळगावमध्ये सर्वात मोठी अगर कुठले पीक असेल तर ते आहे कापूस. आणि कापसाचे जो शेतकरी आहे त्याची एक सर्वात मोठी अडचण जो मला मागचे आठ महिने जो मला या ठिकाणी काम करताना झाली, त्यामध्ये मला जो लक्षात आलं आहे की महाराष्ट्राच्या तुलनेने आपला कापसाचा जो उत्पादन उत्पादन आहे पर हेक्टरी शंभर किलोनी कमी आहे. आणि या एक गंभीर गोष्टी आहे, याच्या सुधार करण्याची गरज आहे. आणि याच्यासाठी मी सर्व शेतकरीला विनंती करतो की कापसा कापूस लावताना त्याच्यामध्ये तृणधान्य म्हणजे तूर, उडीद आणि मूग याच्यामध्ये कुठलेही एक आंतरपीक नक्की आपण लावावं. याचे भरपूर फायदे राहणार आहे. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा फायदा हे राहणार आहे की तस तेवढा खत, तेवढा पाणी, परंतु तुम्हाला उत्पन्नाच्या दोन स्रोत तयार होणार. जो आपण इन्कम सिक्युरिटी म्हणतो त्या गोष्टी आपल्याला तयार होणार. यदि कापसाला व्यवस्थित बाजार आपल्याला नाही भेटला तो आपल्याला म्हणजे या तूर, उडीद अथवा मूग त्याच्या त्याची विक्री करून त्याला आपल्याला चांगला बाजार भेटू शकतो. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जळगाव एम I D सीमध्ये एक दाल नगरी म्हणून पण आहे. जवळपास शंभरपेक्षा जास्त या ठिकाणी दालचे उद्योजक आहेत, त्यांचे उद्योग आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक रेडी बाजारपेठ, एक तयार बाजारपेठ तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तो ये तो याच्यासाठी तुम्हाला एक इन्कम सिक्युरिटी एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी याच्यामुळे होणार आहे. शेतीचा यदि आपण विचार केला, ये जो लेग्युमिनस क्रॉप्स असतो, जो आपण तूर, उडीद आणि मूग म्हणतो, त्याच्यामुळे नायट्रोजन फिक्सेशन आपले शेतामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीमध्ये होत आहे. तुम्ही अगर युरिया पण लावला, त्या युरियाच्या व्यवस्थित त्या पिकाने घ्यावा याच्यासाठी या पिकाचा चांगला वापर होत आहे. आणि तुमच्याकडे र-, म्हणजे जो काही तुम्ही पीक लावलेला आहे त्याच्यामध्ये कापसाचं उत्पादन वाढवण्यासाठी याचा फार मोठा वाटा आपल्याला यावेळी दिसणार आहे. यदि आपण पाणी आणि खत व्यवस्थित प्रमाणात लावला तरी आपण आपल्याला चांगला मॅक्सिमाइज पीक जो आपण म्हणतो ते आपल्याला मिळणार आहे. तुम्हाला एक गोष्टी सांगतो, एक असा एक ग्राफ इमॅजिन करा की या भा-, या भागात आपल्याकडे किती उत्पादन मिळतोय आणि, अ, अ, आणि क-, अ, किती आपण पाणी आणि खत देतोय आणि या भा-, याच्यामध्ये आपण किती उत्पादन मिळतोय. आपण एक गोष्टी लक्षात घ्या की हे इन्व्हर्टेड व्ही कर्व म्हणून आहे. तुम्ही जेवढा म्हणजे यदि तुम्ही कम खत आणि पाणी दिलं तर उत्पादन कमी राहणार आहे आणि हळूहळू हळू ते वाढत जाणार आहे. परंतु एक इन्फ्लेक्शन पॉईंट येणार, म्हणजे जिथून ते खाली जाणार त्याच्यापेक्षा जास्त दिला तो तुमच्या खत आणि बियाणं वाय-, वाया जाणार, तुमची मातीची क्षमता कमी होणार आणि, आणि त्यामध्ये तुमचं उत्पादन पण कमी होणार. जळगावमध्ये जो मी शेतकरींचा जो आपला अभ्यास आहे, कृषी विभागाचा असेल आणि बाकी तज्ज्ञ व्यक्तींचा असेल, आपण गरजेनुसार खत आणि पाणी देत नाही, गरजेपेक्षा जास्त खत आणि पाणी वेळोवेळी काही शेतकरी देत आहे. तर यामुळे यदि आपण आंतरपीक घेतला तो याचा जो व्यवस्थित वापर आहे आणि त्यामुळे उत्पादनमध्ये वाढ अत्यंत सुंदर प्रमाणात होणार. कार्बन रेशो जो आपल्या माती प्रशिक्षणमध्ये लक्षात येतोय की कार्बन रेशो जो एक टक्का असणार पाहिजे, जळगावचे बहुतांश शेतमध्ये ते अर्धा टक्केपेक्षा कमी झालेला आहे. यामुळे उत्पादनतामध्ये आपल्याला कमतरता एक दिसून येत आहे. तर जळगावमध्ये पाणी चांगलं आहे, हवा चांगला आहे, माती चांगली आहे, तो उत्पादकता कमी असण्याच्या अजिबात काय कारण नाही. तिसरी गोष्टी जो मी आपल्याला, अ, सर्व शेतकरीला या माध्यमातून मी विनंती करेल, या, या अगर आपण केलं तो आपल्याला आंतरपीकसाठी जो कृषी कर्ज मिळणार आहे त्याच्यामध्ये पण आज आपण फक्त एक पिकाचा कृषी कर्ज घेतो, आंतरपीकमुळे त्या रेशोप्रमाणे तुम्हाला कृषी कर्जचे जो म्हणजे अमाऊंट आहे ते त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. चौथी गोष्टी जो आपल्याला लेबरची अडचण आपल्याला वेळोवेळी दिसून येत आहे, लेबरची अडचण मध्ये आपण यामध्ये जागाही सोडणार नाही, तो जो वीड्स वगैरे येतो, जो म्हणजे, म्हणजे जो, जो हानिकारक जो त्या ठिकाणी पौधे वगैरे येतो ते येणार नाही आणि त्याला काढण्यासाठी तुम्हाला लेबर असेल या हर्बिसाइड असेल त्याचा वापर पण आपण कमी करू शकणार आहे. आणि पाचवी गोष्टी की कुठल्याही प्र-, कुठल्याही परिस्थितीमध्ये let's say की कुठले म्हणजे हवामानमुळे काय नुकसान झालं, काय वादळ आले, तो एक पीक म्हणजे दोनों पीक जरा वेगळा असल्यामुळे म्हणजे एक पीकवर नुकसान झालं तर दुसऱ्याचे नुकसान होणार नाही, जो एक परत इन्कम सिक्युरिटीचा एक फार मोठा याच्यामध्ये म्हणजे वाटा राहणार आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना यामुळे विनंती करतो की या पाच कारणमुळे आपण आपले शेतामध्ये कापूस लावताना त्याबरोबर आंतरपीक म्हणून त्रिधान्य आपण घ्यावा. त्याच्यामध्ये कुठलेही तूर, उडीद अथवा मूग आपल्या आपल्या भागाप्रमाणे आपले जो भागाचे जो कृषी तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी चर्चा करून आपण नक्की या लावून घ्यावा, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे.
सर, तुम्ही हे सगळं सांगत असताना कापसाला या जळगाव जिल्ह्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे हे तुमच्या सगळ्या या आत्ताच्या याच्यावरून, तर ह्या कापसावरती बोंडअळीसारखा रोग हा प्रादुर्भाव सातत्याने येत असतो आणि त्यामुळे शेतकरी हा अडचणीत येतो, अशा नेहमीची ओरड आहे. यावरती आपण काय उपाय सुचला आहे?
आपल्याला या बोंडअळीमध्ये म्हणजे भरपूर ॲग्रिकल्चर टेक्निक्स आहे, आपले काही फेरोमोन ट्रॅप्स आहे, त्याच्या माध्यमातून आपण याच्यामध्ये आपण म्हणजे मात आपल्या करता येतो. माझी शेतकरीला विनंती आहे की याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे फेरोमोन ट्रॅप्स तो एक महत्त्वपूर्ण टेक्निक आहे जो महाराष्ट्रभर आणि देशभर जगभर त्याचा वापर होत आहे. त्याच्याशिवाय प्लांटेशनमध्ये जो डिस्टन्स वगैरे मेंटेन करायचे आहे या बाकी जो काही टेक्निक्स आहे, स्थानिक स्तरावर जो कृषी विज्ञान केंद्र आहे त्यांच्या माध्यमातून, कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून ते आपले पिकावर आपले शेतामध्ये आपली हवामानप्रमाणे काय नियोजन करण्याची गरज आहे त्या अनुषंगाने अगर आपण नियोजन केलं तर मला विश्वास आहे की बोंडअळी असेल या कुठल्याही प्रकारचे इतर प्रकारचे पीक रोग असेल ते आपल्याकडे येणार नाही.
सर, हे करत असताना कीटकनाशक फवारणी करावी लागते आणि शेतकऱ्यांना त्याच्यातून सुद्धा हानी पोचते.
कीटकनाशक फवारणीमध्ये साधारणतः आपण पाहतो की पंधरा ते वीस शेतकऱ्यांचे मृत्यू महाराष्ट्र आणि देशभरात दरवर्षी होत आहे आणि ही अत्यंत दुर्दैव घटना आहे आणि याला आपल्याला टाळण्याची म्हणजे गरज आहे. मी सर्व शेतकरीला दोन तीन बाबी याच्यामध्ये विशेषतः विनंती करतो. सर्वप्रथम आहे की आपण म्हणजे ज्यावेळी फवारणी करेल त्या टाईममध्ये आपण एक गोष्टीची खात्री करा की कुठल्याही प्रकारच्या हवा वगैरे म्हणजे वादळ त्या ठिकाणी चालू नाही आहे. फवारणी करताना फवारणी करून त्याच्या आतमध्ये जाण्यापेक्षा आपण मागे फवारणी करताना पुढे जावं, त्या एक अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी आहे. त्याच्यामुळे तुम्ही फवारणी तुम्ही पुढे करणार आणि म्हणजे तुम्ही पुढे जाणार आणि फवारणी मागे होणार. तिसरी गोष्ट आहे की फवारणी करताना पीपीई घालता आला म्हणजे जसे आपण कोविडमध्ये घालायचं आहे त्या पीपीई अत्यंत कमी दरामध्ये उपलब्ध आहे. पीपीई घालता आला तर आपण पीपीई घालावा. यदि पीपीई घालता आलं नसेल तर आपण किमान ग्लव्स, पूर्ण कपडे म्हणजे फुल शर्ट वगैरे घालून आपण फवारणी करावा. फवारणी झाल्यानंतर तत्काल जाऊन आपण अंघोळ करावा. अंघोळ केल्यानंतरच आपण कुठल्याही जेवण वगैरेसाठी बसावा. माझी आपल्याला विनंती आहे की काही शेतकरी या सगळ्या गोष्टीची खबरदारी घेत नाही आणि माझी आपल्या कळकळीची विनंती आहे की आपण यावेळी नक्की या सगळ्या बाबीची फवार म्हणजे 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 खबरदारी घ्या. कुठल्याही प्रकारची त्रास आपल्याला जाणवला तर ताबडतोब एकशे आठ नंबरवर फोन करून आपण ॲम्ब्युलन्स आपले म्हणजे शेतापर्यंत घरापर्यंत बोलून घ्यावा आणि ताबडतोब आपण ॲडमिट व्हा की म्हणजे आपल्यावर आपण व्यवस्थित औषध उपचार करू शकतो. परंतु या चार पाच गोष्टीच्या यदि आपण दक्षता घेतली तो फवारणीमध्ये कुठलेही धोका नाही. एक और गोष्टी जो शेतकरी करतात, फवारणीचा जो आपण जो पेस्टिसाईड खरेदी करतो, दोन दोन पेस्टिसाईडला आपण मिक्स करतो आणि ते एक अत्यंत कीट कीटनाशक आहे, परंतु आपल्या जीवाला धोका तयार करणार आहे. हा प फवारणीचं सोल्युशन आहे. आपण त्याची कॉन्सन्ट्रेशन जास्त ठेवतो, यामुळे आपल्याला अडचणाचा जो प्रमाण आहे ते वाढतात, याला पण टाळण्याची अत्यंत गरज आहे.
जसं कीटकनाशकांविषयी आपण बोललात, कापसाविषयी असं बोललात आणि त्याचबरोबर हे तृणधान्य वाढलं पाहिजे याविषयी मागच्या वर्ष जे होतं ते पूर्ण वर्ष भारतभरामध्ये तृणधान्य वर्ष म्हणून साजरं करण्यात आलं. त्याचा प्रतिसाद म्हणून म्हणा किंवा शेतकऱ्यांनी मागच्या दरम्यानच्या काळामध्ये हे तृणधान्य निश्चित वाढवलेलं आहे. याचे काय काय फायदे आहेत हे जर आपण पुन्हा एकदा जर लक्षात आणून दिलं तर उत्तम.
तृणधान्य कापसाबरोबर तृणधान्य लावण्याचे पाच फायदे आहे. सर्वप्रथम आहे की इन्कम सिक्युरिटी, ज्याच्यामध्ये की अगर कापसाला भाव नाही भेटला तर तृणधान्याला भेटणार, तृणधान्याला नाही भेटला तर कापसाला भेटणार. तो या दोनोंमध्ये आपल्याला इन्कम सिक्युरिटी मिळणार आहे. दुसरं आहे की लेग्युमिनस क्रॉप्स असल्यामुळे तुमच्या खतच्या वापरच्या प्रमाणामध्ये आपण कमी करू शकतो आणि जास्त उत्पन्न त्याच्या माध्यमातून काढू शकतो. जो आपले म्हणजे जो माती आहे त्याच्या आरोग्य सुधार सुधारणेमध्ये तृणधान्याच्या लेग्युमिनस क्रॉपचा फार मोठा वाटा आहे. तसंच कार्बन रेशो सुधारणेमध्ये फार मोठा वाटा त्याच्यामध्ये आपलं मिळणार आहे. तिसरी गोष्टी आहे की तृणधान्याच्या माध्यमातून आपण एन्श्योर करू शकतो की आपल्याकडे जो हे आहे म्हणजे अगर कुठले वादळ आला, कुठले पाऊस पडला, अगर एक पिकाला नुकसान झालं तर दुसरे पीक म्हणजे कुठले नुकसान होणार नाही याची आपण दक्षता घेऊ शकतो. याबद्दल आपल्याला एक एक फायदेशीर या, या, याच्यामध्ये राहणार आहे. चौथा विषय जो आहे की तृणधान्य लावण्याच्या चौथा विषय आहे की बाजारपेठच्या संदर्भात एक अत्यंत सुंदर गोष्टी आहे की याच्यासाठी एक चांगला बाजारपेठ आपल्याला जळगाव जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे आणि जागतिक स्तरावरचा दर यावेळी वाढलेला आहे. याच्यामु याचा पण फायदा आपल्याला नक्की मिळणार आहे. आणि सर्व सर्वसामान्य लोकांसाठी तृणधान्याचा एक और फायदा आहे की प्रोटीन कन्झम्पशन जो आपल्याकडे साधारणतः सर्वां सर्व ठिकाणी कमी असतो त्याच्या सुधारणेमध्ये पण तृणधान्याचा फार मोठा फायदा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की तूर, उडीद आणि मूग त्याच्या लावावा आणि कापसाच्या पण उत्पादनमध्ये सुधार आपल्याकडे मिळेल आणि याच्यासाठी स्थानिक कृषी सहाय्यक व इतर कृषी तज्ज्ञांशी आपण संपर्क साधावा.
सर, हे सगळं शेतकरी, व्यापारी यांच्या दृष्टिकोनातून आपण ही सगळी माहिती दिली, परंतु जो जो आहार घेणार आहे, जो मानव प्राणी आहे, त्याला या तृणधान्यातून अनंत असे साधारण फायदे आहेत.
तृणधान्याचा सर्वात मोठा फायदा आहे की त्याच्या प्रोटीन कन्झम्पशन जो आहे, आपल्याला जेवढा किमान प्रोटीन आपण कुपोषणच्या हिसाब करतो की वजन कमी झाला म्हणजे म्हणजे कुपोषण, परंतु आज मायक्रोन्यूट्रियल डिफिशियन्सीचा जो प्रमाण आहे फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याच्यामुळे शरीरामध्ये असलेला प्रतिबंधात्मक शक्ती असेल, त्याची आपली हे असेल, आपली मसलला शक्ती असेल, या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी होत गेलेल्या आहे. आणि याचा परिणाम हे आहे की शे म्हणजे लोकांना काम करायला अडचण येतो, त्याला अभ्यास करायला अडचण येतो, शिक्षण घ्यायला अडचण येतो. या सगळ्यांना सुधारायचं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला बॅलन्स डाएट घेण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये प्रोटीनचा एक फार मोठा वाटा आहे. तृणधान्याच्या म्हणजे आपल्याला दालचं पीक अगर आपल्याकडे उपलब्ध असेल आणि व्यवस्थित प्रमाणात उपलब्ध असेल, गावागावी उपलब्ध असेल, यदि आपल्याला दोन बोरी निघाला तर एक बोरी अगर आपण स्वतःसाठी ठेवला तर याच्या माध्यमातून आपल्या कुटुंबामध्ये पण प्रोटीनचे कन्झम्पशन सुधारणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला कुट कुटुंबमध्ये पण आपल्याला एक बॅलन्स डाएटचा एक फार फायदा होणार आहे आणि जळगावच्या शेतकरीला याच्या म्हणजे डायरेक्ट फायदा होणार आहे. आणि मी सर्व शेतकरीला विनंती करतो की याबद्दल आपण नक्की विचार करावा आणि आंतरपीक म्हणून तृणधान्य नक्की लावा.
सहजासहजी मिळावं, वेळेवर मिळावं आणि त्या संदर्भात त्याच्या असलेला गैरसमज असतो की आता कर्जमाफी माझी होणार आहे, ह्या सगळ्या याच्यामध्ये जळगाव जिल्ह्याची आता काय स्थिती आहे, किसान क्रेडिट कार्ड त्याला कशा पद्धतीने मिळतंय, मिळतंय की मिळण्यासाठी काय अडचणी आहेत, त्यांचे गैरसमज दूर करण्यासाठी आपण कशा पद्धतीचा संदेश द्याल?
जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास साडेचार लाख शेतकरी आहे जो शेती करतात. ते आपलं सात बारा असेल त्याच्या माध्यमातून आपल्याला कृषी विभाग आणि महसूल विभागाच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे. परंतु ज्यावेळेला आपण किसान क्रेडिट कार्ड या शेती कर्ज बघतो तो फक्त अडीच लाख शेतकऱ्यांनी त्या कृषी कर्ज आतापर्यंत घेतलेला आहे आणि त्याचे खाते आहे. याच्यामध्ये माझी जो दोन लाख शेतकरी जो आहे जळगाव जिल्ह्याचे, मला त्यांना विनंती आहे की आपण नक्की कृषी कर्ज घ्यावा. याच्यामध्ये म्हणजे कृषी कर्ज म्हणजे मोठे म्हणजे याच्यामध्ये वाढ पण यावर्षी आपल्याला देण्यात आलेला आहे. या कृषी कर्जच्या माध्यमातून आपण व्यवस्थितपणे म्हणजे के म्हणजे शेती करू शकता, त्याच्यामध्ये यांत्रिकीकरण आणू शकतात. याच्यामध्ये भा आप आपल्याला यदि काही यंत्रसामग्री लागत असेल तर त्याच्या भाड्याचा पण दर याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. तर माझी सर्व शेतकरीला यही विनंती असेल की आपल्याकडे जो ज्या लोकांनी आतापर्यंत कृषी कर्ज घेतलेला नसेल तर आपण नक्की कृषी कर्ज घ्यावा. आणि यदि आपण कृषी कर्ज आपल्याकडे असेल तो ऑलमोस्ट दहा ते पंचवीस टक्के यामध्ये विभिन्न पिकांच्या मध्ये इरिगेटेड आणि अनइरिगेटेड म्हणजे जिरायत अथवा बागायत याप्रमाणे याच्यामध्ये वाढ देण्यात आलेला आहे. माझी सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे की तुम्ही आपला रिन्युअल करून घ्यावा, कर्जाच्या परतफेड करून त्याच्यामध्ये जो वाढीव अमाऊंट आहे ते वाढीव अमाऊंटचा लाभ आपण नक्की घ्यावा. आणि याच्या माध्यमातून मला आणि यदि आपल्या बँकमध्ये काही टाळाटाळ होत असेल या काही अडचण येत असेल तर आपण इतर बँकाकडून पण आपण कृषी कर्ज घेऊ शकता, याची पण सूचना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व बँकाला देण्यात आलेला आहे. आणि कृषी कर्ज आपण घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीमध्ये शेती करून शेतीच्या उत्पन्न वाढ करून आपण यावेळी म्हणजे जास्तीत जास्त उत्पन्न काढावा आणि म्हणजे आपले आपले कुटुंबाला श्रीमंत करण्यासाठी म्हणजे पुढे जावा.
सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न असतो तो म्हणजे बियाण्यांचा दर. दरवर्षी बियाण्यांचा दर हा वाढताच राहिलेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा शेतकरी अडचणीत येतो. आणि दुसरा त्याच्याच बरोबर जो असतो तो बोगस बियाणे. या संदर्भात आपली कशा प्रकारची तयारी या दरम्यानच्या काळात आहे?
बियाणाचा दर वाढण्याचे एक मेजर कारण असतो की आपल्याकडे बियाणं तयार करणारे शेत म्हणजे एवढा जास्त प्रमाणात नसतो. मी शेतकरीला यही विनंती करतो की विभिन्न बियाणाचे कंपनी असेल, आपलं फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, त्याच्यामध्ये अतिउत्तम दर्जाचा जो आपण ब्रीडर सीड्स म्हणतो त्याला तयार करण्यासाठी आपण म्हणजे पीक घ्यावा, याच्या याचा मोठा फायदा आपले सर्व शेतकरीला होणार आहे. आपण हे बोगस बियाणाच्या बद्दल आपण सगळे दुकानदार जो आपले कृषी कृषी सेवा केंद्र आहे त्याचे सर्व चालकांना आपण विनंती केलेलं आहे की आपण त्या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट्स पण, छोटे छोटे डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट्स पण घ्यावा. त्याचा फायदा हे होणार आहे की शेतकरीला प्रत्येक बॅचच्या बियाणं व्यवस्थित आहे याच्यावर विश्वास त्या प्लॉटला बघून होणार आहे, त्याला क्वालिटी त्याला म्हणजे नजरेखाली दिसणार आहे, त्या एक महत्त्वपूर्ण गोष्टी आहे. तिसरी गोष्ट आहे की शेतकरी म्हणजे एकच ब्रँडचं बियाणं फार मोठ्या प्रमाणात शेतकरी घेण्यासाठी इच्छुक होऊन जातात. अभि याच्या दोन तीन दुष्परिणाम आपल्याला आहे जो मी जरासा या ठिकाणी उल्लेख करतो की अगर आपण सगळं सर्वांनी एकच ब्रँडचे बियाणं लावला तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय की यदि रोगराई आला तर हा बॅचच्या सेम बॅचच्या बियाणं आपण अगर लावला तर रोगराई सगळे म्हणजे पिकावर येण्याची प्रमाणमध्ये आपल्याला वाढ दिसून येऊ शकते. दुसरी गोष्ट जो आहे की यदि आपण एकच ब्रँडच्या बियाणं लावला तर त्याच्यामध्ये कर्जबाजारी होण्याच्या पण म्हणजे शक्यता आपल्याला वाढ वाढताना दिसतोय. तर माझी आपल्याला सर्व शेतकरीला विनंती आहे की आपण व्यवस्थित अभ्यास करून आपली मातीनुसार, आपलं उपलब्ध पाणीनुसार, आपल्या हवामानानुसार आपण व्यवस्थित प्रमाणे बियाणं लावून घ्यावा. प्रत्येक स्थानिकची परि प्रत्येक शेताची स्थानिक परिस्थिती वेगळी वेगळी असते, तर याचा अभ्यास करून कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून आणि कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञाचे मार्गदर्शनानुसार आपल्या स्वतःच्या अभ्यासानुसार आपण व्यवस्थितप्रमाणे बियाण्याचा निर्णय घ्यावा. आणि काळाबाजारी थांबवण्यासाठी आपण एक हेल्पलाईनचं पण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्या हेल्पलाईनचा नंबर या ठिकाणी या इंटरव्ह्यूनंतर शेवटी आपण ते दाखवणार आहे. आणि माझी आपले सर्व शेतकरीला विनंती आहे की त्या नंबरवर फोन करून कुठले तक्रार असेल तर नक्की करावा. जिल्ह्याचे पथकांनी आतापर्यंत चार ठिकाणी कारवाई केलेला आहे, गुन्हा पण दाखल करण्यात आलेला आहे सीड ॲक्ट अंतर्गत. कुठल्याही प्रकारच्या कालाबाजारीसाठी कुठल्याही अफवाच्या बली पडू नका. आपल्याकडे पुरेशा संख्यामध्ये बियाणं उपलब्ध आहे, पुरेशा संख्यामध्ये खत उपलब्ध आहे आणि जिल्ह्यामध्ये बफर स्टॉक पण उपलब्ध आहे. तर माझी आपल्या सर्वांना यही सांगायचे आहे की आपण कुठल्याही प्रकारचे अफवाचे बली पडू नका. एक कक्षचा स्थापन करण्यात आला आहे जो चोवीस तास नियंत्रण ठेवलेला आहे की कुठे बियाणं जात आहे या कुठे अगर म्हणजे एक एक मंडलमध्ये यदि बियाणाची संख्यामध्ये कमी होत असेल तर इतर मंडलाकडून त्या बियाणं आपण ताबडतोब उपलब्ध करून देत आहे. तो बियाणाच्या कालाबाजारी जिल्ह्यात होऊ नये, बियाणा म्हणजे बोगस बियाणाची विक्री होऊ नये आणि त्याबरोबर खत कुठल्याही अफवा पसरू नये, याच्या तीनों गोष्टीबद्दल जिल्हा प्रशासनाने योग्यता नियोजन केलेलं आहे. शेतकरीला पण विनंती आहे की आपण विश्वास ठेवावा आणि अभ्यासपूर्ण बियाणाचा वापर करा. आपले पिकाचे उत्पन्नमध्ये तीस ते चाळीस टक्केचा वाटा या बियाणाचा असतो. त्या व्यवस्थित बियाणं अगर आपण लावला आणि व्यवस्थित प्रमाणे खत आणि पाणी दिला, म्हणजे गरजेनुसार खत आणि पाणी दिला, तो आपल्याला पीक उत्पन्न चांगला मिळेल. आणि चांगला आपण कृषीचे टेक्निक्स वापरलं तो आपण म्हणजे म्हणजे सरासरीचे अगदी चार पाच पट आपण जास्त पीक काढू शकतो. ज्यावेळी आपण पीक स्पर्धा घेतो याचा आपण पाहिलेला आहे. फक्त आपल्याला व्यवस्थित सखोल नियोजन करण्याची गरज आहे.
सर, एक शेवटी जाताना एक संदेश असा शेतकऱ्यांसाठी असा अपेक्षित आहे की त्यांनी निर्धास्तपणे शेती करावी. जे दुर्दैवाने जी घटना घडत असतात, निसर्गाचा कोप ज्यावेळेला पाहतो त्यावेळेला प्रशासन त्यांच्या पाठीशी उभा असतं, ते कशा पद्धतीने उभं असतं हा एक संदेश आपल्याकडनं शेवटी अपेक्षित आहे.
सर्व शेतकरीला माझी विनंती आहे की आपण म्हणजे मार्गदर्शन जो आहे कृषी विभागाचा असेल आणि इतर सर्व विभागाचा असेल ते आपण सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे, अभ्यासपूर्ण मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहतोय की ज्या ठिकाणी पूरहानीचे नुकसान होत असेल, वादळ असेल, इतर प्रकारचे नुकसान होत असेल, सेम क्षेत्रामध्ये त्या नुकसान वर्षानुवर्ष होतो. त्या ठिकाणी कुठले पीक कधी घ्यावा, म्हणजे सी एम व्हीची अडचण असेल या वादळमुळे मका पीक पडण्याची अडचण असेल, केळी पीक पडण्याची अडचण असेल, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण वेळोवेळी मार्गदर्शन आणि माहिती सर्व शेतकरीला दिलेला आहे. दुसरी गोष्ट आहे की माती प्रशिक्षण जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी करताना दिसत नाही. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की माती प्रशिक्षण आपण नक्की करावा आणि माती प्रशिक्षणानुसार आपण खत आणि पाणी त्या शेताला द्यावा. याचं कारण हे आहे की यदि आपण जास्तच्या दिलं तो आपल्याला उत्पन्नामध्ये घट दिसणार आहे, ते काय वाढत जात नाही, ते एक एक म्हणजे एक मॅक्सिमम पर्यंत म्हणजे एक डोंगरसारखा ते वर जातो आणि त्याच्यानंतर ते खाली पडतो. तर माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही जास्त देत गेले तो याच्या क म्हणजे म्हणजे ये म्हणजे कुठल्याही गॅरंटी नाही की ते तुम्हाला जास्त उत्पन्न मिळणार आहे. या गैरसमज आपण काढून घ्यावा. कुठल्याही अफ, अफ, अफवाच्या बली पडू नका, पर, परंतु अभ्यासपूर्ण निर्णय प्रत्येक शेतकरीने घ्यावा. आणि माझी सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे की विशेषतः कापसाच्या शेतकरीला विनंती आहे की आपलं उत्पादन म्हणजे कापसाच्या उत्पादनमध्ये वाढ करण्यासाठी, आपल्या इन्कम सिक्युरिटीसाठी, मातीची क्वालिटीमध्ये सुधार करण्यासाठी आपण सर्व शेतकरींनी विशेषतः आंतरपीक नक्की घ्यावा. आणि शेवटची माझी आणि पाचवी माझी सर्व शेतकरीला विनंती आहे की आपण सर्वांनी आपला जो कृषी कर्ज खाता आहे, किसान क्रेडिट कार्डचा खाता आहे, त्याला रिन्युअल करून घ्यावा. आणि जो दोन लाख शेतकरींनी आतापर्यंत किसान क्रेडिट कार्ड घेतलेलाही नाही, आपण नक्की घ्यावा. या आपल्यासाठी, आपल्या हातात राहण्यासाठी म्हणजे कर्जबाजारीतून म्हणजे वाचवण्यासाठी, आपली एक सुरक्षासाठी, आपल्या कुटुंबाची सुरक्षासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण योज योजना आहे. या याचा आपण फायदा घ्यावा आणि आपल्या हातामध्ये किसान क्रेडिट कार्ड नक्की ठेवावा आणि म्हणजे एक चांगले यंत्रस्नेही शेतकरी म्हणून आपण या ठिकाणी पुढे यावा.
धन्यवाद आयुष प्रसाद सर. त्यांनी आपण आपल्याला महत्त्वपूर्ण सगळ्यात माहिती म्हणजे कापूस आणि कापसाच्या अंतर्गत आपण आंतरपीक हे तृणधान्य घेतलं पाहिजे अशा प्रकारचा मेसेज, हा संदेश आपल्याला जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी दिला. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक हमी दिलेली की आपण निर्धास्तपणे शेती करा, अभ्यासपूर्ण शेती करा आणि आपण निर्धास्त होऊन शेती करून आपण उत्पन्न वाढवा अशा प्रकारचा मेसेज त्यांनी दिला आहे. शेतकरी हितासाठी प्रशासन मात्र आपल्या पाठीशी पूर्णपणे आहे असंही जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी सांगितलं. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने, विशेषत्व करून सर्व शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करायला थांबेल. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.